36 आलेल्या 79 स्पर्धकांपैकी 36 स्पर्धकांना चालते की आलेल्या 79 स्पर्धकांपैकी 36 टॉप स्पर्धकांना या उत्स्फूर्त स्पर्धेसाठी निवडण्यात आलेला आहे.
हा, 37 झाले.
पण 36वा स्पर्धक, 36वा नंबर याच्यावरती दोघे जण आहेत, त्यामुळे कोणाला नाराज केलं नाही, दोघांनाही घेतलेला आहे. 37वा पण ऍड केलेला आहे आणि आम्ही एक खुर्ची इथं वाढवतोय आणि ते पहिल्यांदाच वाढवतोय. सुरेश, इथे एक खुर्ची वाढवा,
नाही, ते तिसऱ्या राऊंडला आता
पहिलाच घ्यायची.
पहिला शेवटच्याला घ्या ना 13. आता 12 12चं घ्या बॅलन्स. आता 12 12
ठीक आहे, 12 वाल्यांचा पहिला घेऊ. तयार?
सर, तुमच्या सीट्स त्या त्या सीट्स तुम्हाला बरोबर सापडले, कम्फर्टेबल?
तुम्ही कम्फर्टेबल आहे? तुम्ही लगेच नंबर लिहायची काही गरज नाही, इथं अनाऊन्स होईल त्यावेळी पुन्हा नंबर एका ओळीने घेतलं तरी चालते. सूचना अशी सगळेजण लक्षात ठेवा, इथं समोर 12 खुर्च्या आहेत. 12 मध्ये तुमचा कितवा नंबर आहे 36 मध्ये हे तुम्हाला कळणार नाही. त्याचे पुन्हा 3 तुकडे केलेत, 3 मध्ये पुन्हा 3 3 केलेत आणि प्रत्येकातले एक एक स्लॉट उघडून तुम्हाला इथं 12 जणांना बोलवलं जाईल. पुकारल्यानंतर या क्रमाने बसायचं आहे. पहिल्यांदा जो वाचला जाईल नंबर त्यानं 1 नंबरच्या खुर्चीवर बसायचं आहे. 2 नंबरला वाचलं की त्यानं 2 नंबरच्या खुर्चीवर, 3 नंबर वाचला की 3 नंबरच्या खुर्चीवर. चला
तुम्ही लक्ष ठेवा, मी बोलतो.
स्वागत करूया. प्रथम पहिल्या लॉटमध्ये स्पर्धेमध्ये एकूण 84 स्पर्धकांनी भाग घेतला होता. 5 स्पर्धक अबसेंट राहिले आणि त्याच्यामध्ये 79 स्पर्धकांनी आपले इथं वक्तृत्व सादर केलं. त्याच्यामध्ये जे राहिले ते गुणानुक्रमे 1 ते 79 स्पर्धकांची मेरिट लिस्ट तयार केली. त्यापैकी 36व्या नंबरवरती दोघे 37 झाले. त्यापैकी पहिल्या राऊंडमध्ये 12, दुसऱ्या राऊंडमध्ये 12, तिसऱ्या राऊंडमध्ये 13 स्पर्धकांना बोलवलं जाईल. पहिल्या राऊंडमधल्या 12 पैकी 12वा नंबर स्पर्धक कोड क्रमांक 35, जोरात टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करूया. 35 नंबर.
येताना मोबाईल घेऊन यायचं नाही. तुम्हाला पेन आणि तुमचा कागद फक्त एवढं, मोबाईल आणायचा नाही.
या, किती नंबरची काय केलं?
स्पर्धक कोड क्रमांक 35.
चला 35 या, 35 पटकन.
हा, शक्यता आहे, शक्यता आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे. ओके ओके ओके, पुढचे.
त्याचं काय करायचं?
नाही नाही, त्याला खुर्ची रिकामी ठेवायची, तो होईपर्यंत येतो.
हा, तो येऊपर्यंत आला तरी त्याला संधी ठेवू. कोण संबंधित आहे त्यांनी त्याला कॉल करा, आपण इथं वेट करू. पण काळजी करू नका, त्याला इथं आला नाही म्हणून आपण कॅन्सल करणार नाही, कारण त्या स्लॉटमध्ये 4 आहे. त्या 4 पैकी खालचा एक वर घेऊन आपण त्याची वाट पाहत.
नाही नाही, आता तो 12वा चालू आहे.
आता त्याची खुर्ची इथे रिकामी राहील. ठीक आहे. पुढचा दुसरा
टाका.
असं दे, टाकत. पुढचा कोड
कच्ची नोंद ठेवा.
क्रमांक 11व्या नंबरवरती कोड क्रमांक 8. तुमच्यासाठी 2 नंबरची खुर्ची राखीव आहे. 3 नंबरच्या खुर्चीसाठी 10व्या नंबरवरती, या नंबर मी सांगतोय याचा मेरिटशी कुठलाही संबंध नाही, आमच्या 12ला मोजायसाठी, नाहीतर मी 12वा आलोय म्हणणार, असं नाही. स्पर्धक कोड क्रमांक 14.
पटकन या, आम्हाला पाया येऊ, पटकन या.
खुर्ची सोडायला नको, काही घेऊन यायचं नाही आहे, फक्त रिकामी यायचं आहे.
फक्त खिशात कागद, पॅड बीड नाही, परीक्षा नाही आहे.
ती सूचना आम्ही वेगळी सांगतो, पहिला बसून घेऊ दे.
इथं पुढचा या.
किती नंबर आले? 8.
पटपट घ्या ना. काय आहे, मोबाईल ठेवायचा ना, आपण आहोत असं समजायचं.
त्याचा नंबर किती?
तो अनुपम खेर एका पिक्चर मध्ये मॅच बघत असतो तरी सगळे कपडे घालून असतो मॅच.
त्यानंतर स्पर्धक कोड क्रमांक, तुझा किती नंबर झाला?
चल ये.
हा, 14. स्पर्धक कोड क्रमांक 8 नंबर, 9 नंबरवरती 63,
ते नंबर डायरेक्ट कोड नंबर 63 आहे.
63, 63. पुढचा
चला पटकन 63.
8 नंबरच्या खुर्चीवरती स्पर्धक कोड क्रमांक 15.
धावत यायला पाहिजे.
7 नंबरच्या खुर्चीवरती स्पर्धक कोड क्रमांक 77,
थांबा थांबा जरा. याचं किती आहे?
77.
63.
6 नंबरच्या खुर्चीवरती स्पर्धक कोड क्रमांक 75, 75. त्यांना खुर्ची नंबर सांगितला.
एकूण यायचं राहिला.
परत हजेरी घेऊ, तुम्ही काय काळजी करू. किती नंबर आला? 75. 6 नंबरच्या खुर्चीवर बसायचं. 5 नंबरच्या खुर्चीवर स्पर्धक कोड क्रमांक 69, 69. 69 तिकडं आहे.
नाही, आता नाही, ते सगळं सांगून आता नाही.
4 नंबरच्या खुर्चीवर
क्रम जरा विचारून घ्या, गल्लत व्हायला लागेल.
नाही, मी अनेक वेळ मोजून सांगतो, काय नाही. स्पर्धक 4 नंबरच्या खुर्चीवर स्पर्धक कोड क्रमांक 63, 63.
बसलाय पाठीमागे.
त्याला 4 नंबर खुर्ची आहे इकडून.
चार नंबरचे आहेत का? चार जाईल. चार आहेत त्याच्यात.
इकडून 4 नंबरच्या खुर्चीवर परत घेतो मी, तुम्ही काय काळजी करू नका.
इकडून सुरुवात.
बस. 3 नंबरच्या खुर्चीवर स्पर्धक कोड क्रमांक 57, 57. 2 नंबरच्या खुर्चीवर स्पर्धक कोड क्रमांक 78, 78. 1 नंबरच्या खुर्चीवर स्पर्धक कोड क्रमांक 60.
तीन वर बसला, दोन वर पाहिजे होतं ना.
खुर्चीचा नंबर आणि या फेरीत आलेला नंबर याचा काहीही संबंध नाही, कोणताही अंदाज बांधू नका. परत घेऊ. हा, परत सांगतो. 1 नंबरची खुर्ची कोड क्रमांक 7, इकडून मोजा. 1 नंबरला 60 आहे. हा, उभा राहा जरा 2 मिनिटं. 2 नंबरला 78, 3 नंबरला 57, 4 नंबरला 73,
आम्हाला कोड दिसू द्या. 4 नंबरला
तिकडेच आहे.
73 नंबर,
63.
उलटे हे का
73 नंबर, 73.
आहे का? 73. ये ना बाळा, आ जाओ.
असं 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 त्याला काय त्यांचं बॅलन्स ठीक आहे, काही निवांत ये. हा, पट्टी बदलू नका, अजून वेळ आहे. बघा, अनेक वेळ 60, 78, 57, 73, 4 झाले बरोबर. नेक्स्ट 69, 69,
नाही,
69 तिकडे स्पर्धेला आहे, ठीक आहे. 75 नंबर पुढच्या खुर्चीवर, बरोबर.
बरोबर आहे. 75 मला सांगा मला.
त्याच्या पुढच्या खुर्चीवर 7 नंबरला 77 नंबर, त्याच्या पुढं 15 आहे, त्याच्या पुढं 63, 14, 8 आणि 35.
77, 15, 63, बरोबर, 14, 8.
थांबा, 35 नाही आहे, त्या गटातला दुसरा नंबर म्हणजे दुसऱ्या स्लॉटला येणार त्याला आधीच्या स्लॉटला घेतोय आणि 69 ना तिथला, त्याच्याऐवजी एक दुसरा स्लॉटचा घेतोय.
ते लक्षात ठेवा तुम्ही.
नाही नाही, माझ्याकडे आहे, काय काळजी करू नका.
सर 35 सर 35 नंबर येतोय आता.
मला लाल पेन द्या, लाल लाल पेन आहे.
नाही नाही नाही, वेटिंगला टाक.
नाही नाही, आता नाही, तर दुसऱ्या ह्याला जाईल. लाल नंबर आहे. किती नंबर नाही? तो किती नंबर होता? 69 ना? 69.
पहिला
69च्या जागेवर त्या गटातला स्पर्धक कोड क्रमांक 31 इथे येईल. आणि इथं किती 35 होता ना? 35च्या जागेवर स्पर्धक कोड क्रमांक किती नंबर आली? 31 आली. स्पर्धक कोड क्रमांक 48 येईल 35च्या जागेवर. आलं बरोबर? झाले सगळे?
फक्त लावून घ्या.
तुम्ही देताय सूचना? या राऊंडचा नियम आणि हे कामकाज कसं चालणार देवानंद सर तुम्ही?
नाही नाही सर, फक्त ते टायमिंगचं सांगा, बेल किती वाजता आणि शेवटचे किती सेकंद.
हा याचं स्वरूप असं आहे,
4 + 1 प्लस
उत्स्फूर्तसाठी इथं
हॅलो.
लकी बॉक्स ठेवलेला आहे. स्पर्धकाला इथं येऊन स्वतःच्याच 2 चिठ्ठ्या उचलायच्या. त्याच्यामध्ये 2 विषय आहेत. 2 विषयापैकी तो स्वतःला 5 मिनिटासाठी बोलू शकेल अशी एक चिठ्ठी निवडायची आहे. 5 मिनिटाचं भाषण करायचं. जी चिठ्ठी बोलायची नाही आहे ती तो या ठिकाणी लाल बॉक्समध्ये जे बोलायचं नाही ते टाकल.
इथं इथं
ज्याच्यावर बोलायचं आहे तो विषय इथं डिक्लेअर केला जाईल आणि त्याला 5 मिनिटं तयारीसाठी या बॉक्समध्ये एकट्याला आत जावं लागेल. सोबत जाताना कोणताही कागद न्यायचा नाही, मोबाईल नाही, कोणाशी संपर्क नाही, फक्त तो एक चिठ्ठी आणि मुद्दे काढण्यासाठी एखादा कागद आणि पेन एवढंच मटेरियल घेऊन जायचं आहे. कुणी जर मोबाईल घेऊन आला असेल तर त्यांनी ते आत्ताच तिकडं पार्सल पाठवून द्यायचंय. 5 मिनिटं होईपर्यंत इथं कुणाला एखादी कला सादर करायची असेल तर त्याच्यासाठी वेळ आहे फक्त 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर तो स्पर्धक बाहेर येऊन त्याला जी मिळालेली चिठ्ठी आहे त्याच्यावरती आपलं 5 मिनिटाचं भाषण चालू करेल. त्याच वेळेला त्याच्या पुढचा स्पर्धक पुढचा स्पर्धक येऊन 2 चिठ्ठ्या घेईल, एक पसंत करेल, नापसंत आहे ती इथल्या बॉक्समध्ये टाकेल आणि ती चिठ्ठी घेऊन आत 5 मिनिटासाठी जाईल. दोन्ही एका वेळी होईल. तो 5 मिनिटं आत तयारी करणार, यानं 5 मिनिटं भाषण करायचं. पण समजा याचं भांडवल 2 मिनिटातच संपलं, पण त्याला 5 मिनिटं द्यायचे आहेत. उरलेल्या 3 मिनिटामध्ये पुन्हा तुम्ही कोणतरी येऊन इथं कला सादर करायचा आहे. असा हा खेळ हे 3 राऊंड होईपर्यंत चालणार आहे. आत गेलेल्याला 5 मिनिटं मिळालीच पाहिजेत, बाहेर बोलणाऱ्याला 5 मिनिटं मिळालीच पाहिजेत. त्याची मिनिटं उरली तर तुम्हाला संधी आहे, तयारीत राहा. 5 मिनिटाचं बायफर्केशन असं आहे, 4 मिनिटं तुम्ही बोललंच पाहिजे, 5 मिनिटाच्या वरती फक्त 10 सेकंद.
वरचे सेकंद सांगा सर, वरचे काही सेकंद.
4 मिनिटाला वॉर्निंग बेल होईल, एक ठोका. 5 मिनिटाला 2 ठोके, बरोबर आहे ना? असंच आहे ना? वेळ संपली की त्याच्या पुढे फक्त 10 सेकंद, 10 सेकंद, 10 इतका वेळ तुम्हाला वाक्य किंवा ते शब्द पूर्ण करण्यासाठी. जर तुमचं पूर्ण झालं नाही झालं तरी 5.10 सेकंद ही तुमची बॉर्डर लाईन असेल. सगळ्यांना हे लक्षात येतं. या पद्धतीनं आणखी काय शंका कोणाला विचारायची असेल तरी विचारा. ओके दादा. या राऊंडची सुरुवात एक लक्षात ठेवा, 12 जण आहेत, प्रत्येकाला 5 मिनिटं, 12 पंचे 60, 1 तास. 4 वाजून 4:15 वाजेपर्यंत हा एक पहिला राऊंड होईल. दुसरा राऊंड 5:15 पर्यंत, तिसरा राऊंड 6:15 पर्यंत, 1 तास प्रत्येकी धरला तर मध्ये काय टाइम वेस्ट होईल तो त्याच्यात ॲडिशनल. तोपर्यंत आपण आपणाला इथं थांबायचं आहे. ज्याला जायचं आहे त्यांना आपला मार्ग हळूच दरवाज्यातनं पकडायचा आहे, नवीन यायचं आहे त्याला पण यायचं आहे, पण आता डिस्टर्ब करायचं नाही. हा राऊंड तुमच्या इथंपर्यंत जाणार नेणारा आहे. तुमच्या प्रतिसादामुळं तो इथंपर्यंत जाणार आहे. इथं चढता क्रम आहे, कोणाला कोणतं भेटतंय त्याचे हकदार याच्यामध्ये आहे. सगळ्यांना वाट पाहायची आहे. कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा 2005. चला सगळेजण ट्रॉफी उचलूया. 2025 तर 25, सगळेजण जाऊन ट्रॉफी उचलूया. सुरुवात करूया देवानंद सरांच्या.
अनाउन्सर तयार नाही? पेन इथं बोलवायचा, आता नाही खाली जायचं. कोणाचा घ्या, शेजाऱ्याचा घ्या. मॅडम, कोड नंबर क्रमानं व्यवस्थित लिहून घेतले तुम्ही?
हो, घेतले.
चला, हे दार घट्ट लावा.
काही नाही, दुसऱ्याचा घेतो. चला, हा त्याकडे सांगा.
त्याकडेच नाही गेलं.
त्याचा आता कोड नंबर सांगा ना.
आत्ता आलेला स्पर्धक कोड क्रमांक आहे 48. आणि.
48चा कोड नंबर चिठ्ठी उचलतो आहे. 2 उचलायचे आहे. यस, तू ते वाच. आता ठरव. ओके, देवा
सुरेश
परमेश्वरा पांडुरंगा.
ही वक्तृत्व स्पर्धा ह्यांनाच बोलायचं असलं का मला इथे एक फोटो दिवस आहे.
निवडलेली चिठ्ठी कोणती? ही. यस, ती घेऊन जायची आहे. नाही नाही, ते आम्ही नंतर सांगतो. गेली 37 वर्ष रयत शिक्षण संस्थेतर्फे हा उपक्रम राबवण्यात येतोय. एक स्पर्धक आता तयारीला गेलेला आहे. हॅलो.